Narayan Rane असो किंवा त्यांची दोन मुलं असो, या लोकांचा ना कितीही अपमान झाला, कितीही अपमान केला तर या लोकांची सवय काय जात नाही. सतत चटरफटर चटरफटर करायचं, सतत मध्ये मध्ये काहीतरी बोलत राहायचं आणि काहीही संबंध नसताना यायचं, उठायचं, पत्रकार परिषद घ्यायचे आणि विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे फक्त ठाकरेंना शिव्या घालण्यामध्ये न्यायचं. प्रसंग असा आहे की काल मुंबईतल्या बोरिवलीमध्ये एक कार्यक्रम आयोजित केला गेला होता आणि कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते आपले Narayan Rane साहेब. आता काही संबंध नाही, काय नाही, ते आता खासदार झालेले आहेत लोकसभेचे, मात्र आपल्या कामाविषयी त्यांना जरी काय प्रश्न विचारला तरी प्रत्येक प्रश्नाला नेऊन त्यांनी कसं उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे, आता आदित्य ठाकरे यांच्यावर Narayan Rane यांनी टीका करावी का? तर त्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना Narayan Rane बोलता बोलता एक नवीनच मुद्दा उकरून काढला आणि तो मुद्दा काय होता की आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे नेमका धंदा काय करतात आणि हा धंद्याचा विषय त्यांनी उकरून का काढला तर त्यांच्याकडं इतका पैसा येतो कुठून, असे बंगले बांधतात, इकडं जातात तिकडं जातात, लंडनला जातात, एवढा उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्याकडे पैसा येतो कुठून, हा विषय चौकशी करण्यासारखा आहे. आता हे सांगतायत कोण? Narayan Rane. परत इतक्यावरच थांबतायत का? अजिबात नाही. पुढं ते अजून एक पाऊल पुढं जात आहेत आणि म्हणतायत की राज ठाकरे यांनी जे सध्या काय उकरून काढलेला विषय आहे तो फक्त पॉलिटिकल आहे, त्याच्यामध्ये फारसं असं काही नाही आहे. आणि जे काही उद्योगधंदे वगैरे मुंबईमध्ये आले आहेत ते काय मराठी माणसाने कुठं निर्माण केलेले आहेत, त्यामध्ये परप्रांतीय किंवा जे गैर मराठी लोक आहेत त्यांनी तर हे सगळं निर्माण केलं आहे आणि त्यामुळं हे नाटकं ठाकरे बंधूंनी करू नयेत अशा प्रकारची भूमिका हे Narayan Rane यांची घेतली. मुद्दा असा निर्माण होतोय की Narayan Rane असं म्हणतात की उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्याकडे पैसा येतो कुठून. विषय असा आहे की Narayan Rane हे ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले, पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले, त्यांना मुख्यमंत्री कोणी केलं? त्यांना मुख्यमंत्री पदावर ज्या पक्षाने संधी दिली त्या पक्षाच्या पक्षप्रमुखाला राणे असं विचारतात की तुमच्याकडे इतका पैसा येतो कुठून. म्हणजे ज्या पक्षाने तुम्हाला आमदारकीचं तिकीट दिलं, खासदारकीचे तिकीट दिले, मुख्यमंत्री पदावर बसवलं, तुम्ही इतकी प्रॉपर्टी कमवली, इतके बंगले, इतके प्रॉपर्टी, इतके गडगंज हॉटेल, संपत्ती वगैरे गोळा केली, तुम्ही दुसऱ्याकडून तिकीटं घेऊन इतकी संपत्ती गोळा केली आणि ज्यांनी तुम्हाला तिकीटं दिली त्या पक्षप्रमुखाला तुम्ही असं विचारतायत की तुमच्याकडे इतकी प्रॉपर्टी आली कुठे. आता विषय जर असा आहे किंवा चौकशी करण्यासारखा जर मॅटर आहे असं जर का Narayan Rane यांना वाटत असेल तर मग केंद्र आणि राज्यामध्ये तुमची सत्ता आहे, मग का बरं देवेंद्र फडणवीस यांना असं ते सांगत नाहीयेत मीडियामध्ये येऊन, माध्यमामध्ये येऊन की उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांची चौकशी केली पाहिजे की यांच्याकडे इतका पैसा आला कुठून.
मीडियामध्ये असे फुगे फोडण्यापेक्षा त्यांनी सरळ जावं, त्यांची नरेंद्र मोदीजी आणि अमित शाह यांच्याजवळ तर चांगली ओळख आहे ना, मग तिथे जाऊन ते का बरं सांगत नाहीत की बघा या दोघांची चौकशी करा. देवेंद्र फडणवीस हे फक्त मुख्यमंत्री नाही आहेत तर ते गृहमंत्री सुद्धा आहेत. मग राणे हे फडणवीस यांच्याजवळ जाऊन का बरं सांगत नाहीयेत की माझी अशी अशी मागणी आहे आणि तुम्ही या दोन बापलेकांची चौकशी करा, का बरं असं सांगत नाहीयेत? कारण त्यांचं असं म्हणणं आहे राणेचं की सामनाच्या पैशावर यांचं काय जगत नाही आणि सामना वगैरे हे तर काय कोणी वाचत नाहीत, तर सामन्यातून यांना पैसे येतात तरी किती. आता सामना कोणी वाचत नाहीयेत असं जर म्हणत असतील तर एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की सामनामध्ये अधूनमधून जर का नारायण राणे यांच्या विरोधामध्ये लेख जर का लिहिलेले असले तर मग राणेच्या कार्यकर्ते मग ते सामना जाळायचा, त्याची जाळपोळ करायची, फाडून टाकायचं, मग स्वतः राणे समोर येणार, पत्रकार परिषद घेणार आणि मग सामनामध्ये असं लिहिलं जातं तसं लिहिलं जातं, कोर्टामध्ये जाणार. सामनाची जर कोणी का दखलच घेत नसतील, कोणी जर वाचतच नसतील तर मग सामनामध्ये आपल्या विरोधात जर काही लिहून आलं तर लगेच त्याची क्विकली दखल घेऊन पत्रकार परिषद घेऊन ठाकरे कुटुंबावर जहरी टीका टिप्पणी करण्याची काय बरं आवश्यकता असते. बरं, ते हेच नारायण राणे आहेत, कमालीची गोष्ट आहे, ते हेच नारायण राणे आहेत की ज्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये आपला पराभव होणार आहे याची पूर्वकल्पना त्यांना आली होती. तो अंदाज घेऊनच त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये प्रचारासाठी कोणाला बोलवलं होतं? याच ठाकरे बंधूंना, म्हणजे ठाकरे बंधूपैकी एक असलेला राज ठाकरे यांना बोलवलं होतं. आणि आज तेच नारायण राणे हे त्यात राज ठाकरे यांना म्हणतायत की स्वतःची पॉलिटिकल पोळी शेकून घेण्यासाठी म्हणून मराठीचे काहीतरी मुद्दा उकरून काढलाय आणि यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मुळातच नारायण राणे हे लोकसभेमध्ये फार काय मोठ्या मताधिक्यानं निवडून आलेले नाहीत. मात्र सतत एक 4 दिवसांना 8 दिवसांना पत्रकार परिषद घ्यायची आणि विषय कुठलाही असो, त्याचा शेवट ठाकरेंपाशी नेऊन सोडायचा. आणि त्यामुळं कुठेतरी भाजपने त्यांना हे फक्त एवढंच काम दिलंय का की नितेश राणे असं बरगळत राहायचं आणि नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे आणि ठाकरे कुटुंबावर टीका करत राहायची, बाकीचं तर त्यांना फारसं काही काम आता राहिलेलं नाहीये. परंतु त्यांचा देखील समाचार राऊत यांनी घेत असताना मी फक्त तुमच्या वयाचा भान राखतो, त्यामुळे वयाचं तुमचं भान ठेवून मी थोडा शांत आहे. त्या पुढे देखील संजय राऊत यांनी तुमच्या डोक्यावरचे केस आणि टोप सुद्धा राहणार नाही अशा प्रकारची भाषा वापरून एक प्रकारे तो विषय थट्टेवर नेण्याचा प्रयत्न केला. तरी देखील या संपूर्ण विश्लेषणातून एकच गोष्ट समोर येते की नितेश राणे यांना नाव ठेवले जातात, मात्र नितेश राणे काय नारायण राणे काय, सवय तर दोघांची एकच आहे ना. 4-8 दिवस झाला की काहीतरी आपलं बोलत राहायचं, शिव्या घालायचं आणि ठाकरे कुटुंबावर टीका करत राहायचे. बाकी नारायण राणे आणि त्याच्या कुटुंबाचं एकूणच वागणं जर बघितलं तर तुमचं नेमकं त्यांच्याबद्दल काय मत आहे? खरंच भाजपने त्यांना फक्त ठाकरे कुटुंबाला शिव्या घाला हे एकमेव काम दिलंय का? ते जर ठाकरे कुटुंबाचा, आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचा धंदा काय असा राणे विचारतायत, परंतु राणे यांचा धंदा फक्त ठाकरेंना शिव्या घालणं आहे का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.